नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, वनरक्षक भरतीसाठी आपण काल एक भाग पहिला पाहिला. दोन हजार चोवीसमध्ये जे काही प्रश्न येऊन गेलेले आहे सामान्य ज्ञान या टॉपिकच्या अंडर, ते पंधरा प्रश्न आपण काल बघितले आणि आज आपण त्याचा पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. आपण काय करू, दोन हजार चोवीसचे प्रश्न आधी कंप्लीट करू, मग दोन हजार एकोणावीसचे प्रश्न कंप्लीट करू. ठीक आहे, सोबत मी याच्यात सोबत एखादा लँग्वेज सब्जेक्ट पण स्टार्ट स्टार्ट करून देते. ठीक आहे, बघा आजचा पहिला प्रश्न काय आहे, स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? तर बघा, मी काय स्वतः करते आहे, मला काही मी काही ही परीक्षा कधी दिलेली नाही आहे, मला काही प्रश्न माहिती नाही आणि मी उत्तर पण बघत नाही. तर जेवढं मला वाटतं ना की म्हणजे मी तुम्हाला शिकवताना पण काय करते, आधी स्वतः बघते मला खरंच किती उत्तरं येत आहेत. तर बघा, लॉजिक लावून काही काही उत्तरं येतात आणि काही काही तर सोपीच आहेत, त्यात काही खूप असं अवघड नाही. त्यामुळे ना सामान्य ज्ञान या टॉपिकमध्ये खूप पण काही घाबरून जाऊ नका, कारण प्रश्नांची उत्तरं येत आहेत. आता समजा एखादं फॅक्च्युअल डेटा असेल जे आपल्याला ती संख्या माहितीच पाहिजे, तिथे फक्त प्रॉब्लेम येऊ शकतो. बाकी ऑल ओव्हर उत्तर मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने पुढे पुढे जायचं, मी तुम्हाला ते प्रश्नही सांगेल. ठीक आहे, बघा म्हणजे हे प्रश्न सांगेल की ह्या गोष्टी तर सगळ्या एलिमिनेट होत आहे, फक्त हेच उत्तर राहतं, मग ह्या प्रश्नांना घाबरायचं काय. ठीक आहे, बघा स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? तर बघा याचं उत्तर आहे एकवीस वर्षापेक्षा जास्त. ठीक आहे, आता जेव्हा आपण खूप दिवसापासून अभ्यास करत असतो ना, हे उत्तरं टॅकल होत जातात. या आता हे बोलायचं झालं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण उत्तर आपलं सगळ्यात जास्त वाटतं कोणतं आपल्याला वाटतं किंवा आहे, तर हे उत्तर असेल त्याचं एकवीस वर्षापेक्षा जास्त. ठीक आहे, आता आपण त्याच्याशी रिलेटेड स्पष्टीकरण बघून घेऊ. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, उत्तर एक आहे एकवीस वर्षापेक्षा जास्त. स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय एकवीस वर्षापेक्षा जास्त होते. भारतीय संविधानाच्या हे हे नका बघू, साठाव्या घटना दुरुस्तीने बघा कोणती घटना दुरुस्ती होती, sixty first constitutional amendment act nineteen eighty nine, ज्याच्याने काय झालं, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचे मतदानाचे वय एकवीस वर्षावरून अठरा वर्षे कमी केले. ठीक आहे, एकदा आपण बघून घेऊया. हे बघा, sixty first constitutional amendment, the sixty first amendment of the Constitution of India, officially known as the Constitution Act nineteen eighty eight, lowered the voting age from twenty-one to eighteen years. This change was implemented by amending Article three twenty-six of, of the Constitution, which deals with the elections to the Lok Sabha and state legislative uh, assemblies. The amendment aimed to increase youth participation in the electoral process. बघा आता आर्टिकल ट्वेंटी सिक्सचा जेव्हा उल्लेख आला आहे तेव्हा आपलं काम काय असतं की आर्टिकल ट्वेंटी सिक्स पण बघून घ्यायचं. तर बघा आर्टिकल ट्वेंटी सिक्स बघून घेऊ आपण. तर काय आहे, सॉरी एक मिनिट हां, आर्टिकल थ्री ट्वेंटी सिक्स बघायचं आहे आपल्याला. बघा काय आहे, प्रौढ मताधिकाराच्या आधारावर लोकसभा आणि राज्यातील विधानसभा राज्यातील विधानसभांसाठी निवडणूक हे आहे आर्टिकल तीनशे सव्वीस. तर असे त्या अनुषंगाने जे काही आर्टिकल येतील ते पण बघायची सवय लावत जा, ठीक आहे. आणि अजून एक सांगते, काय होतं आहे, मी व्हिडिओ तर अपलोड करते पण आहे ना ते अपलोडिंगला खूप वेळ लागतो आहे, त्यामुळे मग व्हिडिओ म्हणजे काल जो पहिला व्हिडिओ आला वनरक्षकचा तो कधीच अपलोड व्हायला पाहिजे होता, म्हणजे साडेतीन वाजले मला, साडेतीन का चार वाजून गेले मी अपलोड केला, तो अडीच दोन वा दोन वाजताच अपलोड व्हायला पाहिजे होता, पण ते अपलोड होण्यासाठी तो जवळजवळ पाऊण तासाच्या पुढे गेला व्हिडिओ. बरं पाऊण तासाचा असू दे, अर्धा तासाचा असू दे, पंधरा मिनिटाच्या व्हिडिओला पण वेळ लागत होता अपलोडिंगला. तर असे इश्यू येत होते त्यामुळे वेळ झाला, नाही तर काल अजून व्हिडिओ आले असते, दोन अजून एक्स्ट्रा व्हिडिओ आले असते, ठीक आहे. तो एक व्हिडिओ पूर्ण झाल्याशिवाय मला पुढचे व्हिडिओ तयार करता येत नाही अपलोडिंगसाठी, ठीक आहे. तर मग आजही तसंच होऊ नको व्हायला, तर बघूया हां. तर तेवढं काही गोष्टी कन्सिडर करत जा. तर अजून मला तुम्हाला ह्या अनुषंगाने बाकीच्या काही गोष्टी दाखवायच्या आहे, बघा मी काय म्हणते ते. तर आता हे इथे दोनशे नव्याण्णव मी ह्या पुस्तकातलं पेज नंबर लिहिलेला आहे, नाही तर तुम्ही विचार कराल की दोनशे नव्याण्णव काही आर्टिकल वगैरे मॅडम सांगता आहेत का, तर नाही, मी माझ्या सोयीसाठी ते लिहून ठेवलेलं आहे. बघा दोनशे नव्याण्णवचं मला काय सांगायचं आहे, बघा मी आता एक तुम्हाला वाचून दाखवते आणि त्याच्यानंतर मी इथे ह्या पद्धतीने मेन्शन केलेलं आहे, जेणेकरून त्या पॅरेग्राफमध्ये काय सांगितलेलं आहे हे तुमचं सगळं पाठ होईल होईल. बघा निवडणूक आयोग जो होता ना तो आता सध्या आहे बहुसदस्यीय आयोग, अ मल्टी मेंबर कमिशन आहे, पण तो जेव्हा स्थापन झाला ना तेव्हा तो एक सदस्यीय होता, मग पुन्हा त्रिसदस्यीय किंवा मल्टी मेंबर कमिशन केलं, मग पुन्हा एक सदस्यीय केलं आणि पुन्हा मग मल्टी मेंबर केला, मग तो आता मल्टी मेंबर कमिशन आहे. बरं आजूबाजूला थोडेसे आवाज आले ना ओरडण्याचे वगैरे तर ते थोडं इग्नोर करा, बाहेर थोडासा आवाज येतोय खूप, मी बघून आले, पण जर आपण थांबून राहिलो असतो तर मग व्हिडिओ अजून डिले होईल. मी खिडक्या वगैरे सगळं लावलं आहे, पण तरी थोडाफार आवाज आला तर इग्नोर करा, तुम्ही स्टडीवर फोकस करा. बघा निवडणूक आयोग बहुसदस्यीय आयोग मल्टी मेंबर कमिशन एकोणावीसशे पन्नासमध्ये स्थापन झाल्यापासून पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वदपर्यंत निवडणूक आयोगाने एक सदस्यीय आयोग सिंगल मेंबर बॉडी म्हणून कार्य केले, ज्यामध्ये केवळ मुख्य निवडणूक आयुक्तांचा समावेश होता. ठीक आहे, पुढे बघा सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी राष्ट्रपतींनी दोन अन्य नियुक्तांची, बघा इथे काय म्हटलं त्यांनी, पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वद, हां आणि त्याच्यानंतर म्हणजे पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वदपर्यंत एक सदस्यीय होता आणि लगेच इथे काय सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वदपासून रोजी राष्ट्रपतींनी दोन अन्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक केली. मतदानाचे वय एकवीस वर्षेहून अठरा वर्षे कमी केल्याने वाढलेल्या कामाच्या ओझ्यामुळे असे करण्यात आले. म्हणजेच निवडणूक आयोग बहुसदस्यीय आयोग बनला, ज्यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त व दोन अन्य निवडणूक आयुक्त यांचा समावेश होता. मात्र जानेवारी एकोणावीसशे नव्वदमध्ये दोन अन्य निवडणूक आयुक्तांची पदे रिक्त करण्यात आली व पुन्हा आयोगास एक सदस्यीय बनवण्यात आले. समजत नसेल तरी ऐकून घ्या, मी तुम्हाला सांगते. ऑक्टोबर एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रपतींनी पुन्हा दोन निवडणूक आयुक्तांची नेमणूक करून आयोगास बहुसदस्यीय बनवले. तेव्हापासून आजपर्यंत निवडणूक आयोगाने बहुसदस्यीय म्हणून कार्य केले. काही समजलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्या. हे बघा, एकोणावीसशे पन्नासमध्ये आयोगाची स्थापना झाली तेव्हा एकच मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम करायचे. हे कुठपर्यंत? पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वदपर्यंत. मग काय केलं, सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वदपासून ते जानेवारी एकोणावीसशे नव्वदपर्यंत काय तर तीन मेंबर ठ ठेवले होते. ठीक आहे, म्हणजे बहुसदस्यीय आयोग केला. M for multi member commission आणि एक फॉर सिंगल मेंबर कमिशन. हे कुठपर्यंत राहिलं? जानेवारी एकोणावीसशे नव्वदपर्यंत. मग पुन्हा जानेवारी एकोणावीसशे नव्वदपासून ते त्र्याण्णवपर्यंत पुन्हा सिंगल मेंबर आयोग आणि त्र्याण्णवपासून ते आत्तापर्यंत, त्र्याण्णवपासून ते टिल डेट आत्तापर्यंत काय मल्टी मेंबर कमिशन आयोग आहे. हे नीट लक्षात ठेवा. आता पुढे बघा, पुढे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, ह्या गोष्टी मी स्किप करू शकते पण माझी इच्छा होत नाही आहे स्किप करायची, कारण मी पुन्हा सांगते की नुसतंच आहे तेवढं वाचणं याला माझ्या दृष्टीने अर्थ नाही आहे इतका. सर्वांगीण अभ्यास करूया आणि देणारी मी आहे तर घ्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने लक्षात ठेवत चला. या अनुषंगावर ह्या प्रश्नाच्या धर्तीवर जर त्यांनी प्रश्न काढायचा ठरवला तर तसाच न काढता काहीतरी वेगळं विचारतील, मग आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. आता पुढे बघा किती महत्त्वाचं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त यांना सारखेच अधिकार आहेत. समजा सरळ सेवेचं नाही म्हणत आहे आता, समजा मल्टी स्टेटमेंट कमिश कमिशन म्हणते, मल्टी स्टेटमेंट जर मल्टिपल स्टेटमेंटमध्ये जर प्रश्न आला आणि त्याच्यात जर असं दिले की अन्य दोन निवडणूक आयुक्त आणि जो मुख्य निवडणूक आयुक्त असतो त्यांच्या अधिकारामध्ये तफावत असते, सॅलरीमध्ये तफावत असते, असं काही असेल तर ते स्टेटमेंट चुकीचे असतील. बघा, मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त यांना सारखेच अधिकार आहेत. त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाल्यास बहुमताने निर्णय घेतला जातो. तसेच त्यांना सारखाच पगार व भत्ते मिळतात. किती महत्त्वाचं आहे बघा. जे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे असतात. ठीक आहे. या तिन्ही निवडणूक आयुक्तांच्या सेवा शर्ती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच असल्याने त्यांचा पदावधी सहा वर्षे किंवा पासष्ट वर्षापर्यंत जे आधी घडेल ते असतो. मात्र ते त्या आधीच राष्ट्रपतींकडे राजीनामा देऊ शकतात, तसेच त्यांना पदावरून दूर करता येते. ठीक आहे, मला तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे, याचं हे उत्तर आहे. महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? आता समजा हा प्रश्न कोणी एम पी एस सी करणारही नसेल किंवा नॉर्मल व्यक्ती पण ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतं की नाही, ऑप्शन सांगा. आता सुरुवात कधी होते? जूनमध्ये होते. हा, जर त्यांना अवघड करायचं असलं असतं ना, त्यांनी काय म्हटलं असतं, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात, जून महिन्याच्या चौथ्या आठवड्यात. पण त्यांनी ढळढळीत काय दिले, जून, ऑगस्ट, मे, जुलै. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय, महाराष्ट्रात पावसाची साधारणपणे सुरुवात कधी होते, तर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. ठीक आहे, तर बघा उत्तर आहे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. बघा तापमान, किनारपट्टीच्या पावसाचा प्रभाव, तापमान एकोणावीस अंश सेल्सिअस आणि पंचवीस अंश सेल्सिअस दरम्यान असते. मोठ्या चढ उतारांशिवाय मान्सूनमध्ये महाराष्ट्र जून सप्टेंबर. आता मान्सूनमध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सून असं म्हणायचं असेल, महाराष्ट्रामध्ये मान्सून जून सप्टेंबर. ठीक आहे, आणि हे ठीक आहे. आता पुढे काय सांगायचं बघा, महाराष्ट्रातून महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर अशा चार महिन्यांच्या दरम्यान मान्सूनचा पाऊस पडत असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा आता, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मागील दशकात डॅश डॅश व्यक्तींनी भारतात स्थल स्थलांतर केले. आता हा जर प्रश्न नाही आला तर का नाही येणार, कारण फॅक्च्युअल डेटा माहिती नसेल तर मग हा चुकू शकतो. तर मग याचं उत्तर काय आहे, सुमारे एकवीस कोटी. बघा सुमारे एकवीस कोटी हे त्याचं उत्तर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्येची घनता बघा किती, तीनशे चौरस तीनशे ब्याऐंशी प्रति चौरस किलोमीटर होती. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंचेचाळीस कोटी अंतर्गत स्थलांतरित लोक होते, अंतर्गत. ठीक आहे, गेल्या दशकात या आकडेवारीत पंचेचाळीस टक्क्याने वाढ झाली. भारतातील स्थलांतरित स्थलांतराची मुख्य कारणे दारिद्र्य, कामाच्या संधीचा अभाव, बेरोजगारी आणि अविकसितता. ठीक आहे, बघा, हा जो पुढचा प्रश्न आहे तो सुद्धा नॉर्मल लॉजिकने सुटतो. बघा, भारताचा सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार डॅश डॅशद्वारे होतो. तर याचं उत्तर आहे सागरी मार्गाद्वारे. आणि विचारलं काय आहे, परकीय व्यापार ना, परकीय व्यापार म्हणजे फॉरेनमध्ये ज्या गोष्टी जातात ते तसं मोस्टली सागरी मार्गाद्वारे. जे हवाई वाहतूक जी असते ना ती कॉस्टली पडते, मग हवाई मार्गाद्वारे जे नाशवंत पदार्थ असतात ते हवाई मार्गाद्वारे पोहोचवले जातात. ठीक आहे. रस्ते म्हटलं तर रस्त्याचं जाळं देशभरात, रेल्वे पण आपण नाही म्हणू शकत, मग सगळ्यात जास्त वापर कसला करतो परकीय व्यापारामध्ये सागरी मार्गाचा. ठीक आहे, तर हे पण उत्तर लॉजिकने सुटतं. तर बघा, जलवाहतूक मंत्रालयाच्या माहितीनुसार भारतातील व्यापाराच्या आकाराच्या सुमारे पंच्याण्णव टक्के आणि मूल्याच्या सुमारे सत्तर टक्के व्यापार हा सागरी मार्गाने होतो. आता ह्या प्रश्नामध्ये तुम्ही पंच्याण्णव टक्के हे लक्षात ठेवा, पण मूल्याच्या सुमारे सत्तर टक्के व्यापार हा सागरी मार्गाने होत केला जातो, हे पण एक फॅक्ट लक्षात ठेवा. पुढे बघा, नाशवंत पदार्थांची निर्यात करण्यासाठी सागरी मार्ग पुरेसा नसतो, त्यामुळे अशा पदार्थांची निर्यात आयात हवाई मार्गानेच केली जाऊ शकते. पुढे बघा, आता बघा हा प्रश्न पण सोपाच आहे. दुर्ग बस्तर चंद्रपूर हा लोहपट्टा आयर्न बेल्ट भारतातील कोणत्या राज्यात आहे विचारलं, कोणत्या राज्यात आहे. आता बघा, दुर्ग बस्तर आणि चंद्रपूर हा लोहपट्टा भारतातील कोणत्या राज्यात आहे विचारतात. हां, आता चंद्रपूर म्हटलं तर महाराष्ट्र असणार, बस्तर म्हटलं तर छत्तीसगड असणार. हां, ह्या गोष्टी आपल्याला तेवढ्या तर माहिती असतात. आता बघा, आता मध्य प्रदेश तर नाही येणार, अजिबातच नाही येणार. छत्तीसगडचा विचार होऊ शकतो पण ओडिशा नाही येणार, मध्य प्रदेश अजिबात नाही येणार, मग छत्तीसगड आणि महाराष्ट्र हे उत्तर येतं. ठीक आहे, म्हणजे प्रश्न काहींना अवघड वाटू शकतो, पण थोडं शांततेने विचार केला की हे त्याचं उत्तर आहे. बघा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, उत्तर काय आहे, छत्तीसगड आणि महाराष्ट्र. दुर्ग बस्तर चंद्रपूर पट्ट्यातील लोह खनिज विशाखापट्टणम बंदरातून जपान आणि दक्षिण कोरियाला निर्यात केले जाते. बघा, दुर्ग बस्तर चंद्रपूर पट्ट्यातील लोह खनिज विशाखापट्टणम बंदरातून, विशाखापट्टणम बंदरातून म्हणजे कुठून, आंध्र प्रदेश बंदरातून जपान आणि दक्षिण कोरियाला निर्यात केली जाते. पण ते पणबूर बंदर म्हणूनही ओळखले जाते. आता पणबूर बंदर म्हणून जर सर्च केलं ना तर पणबूर म्हणून ॲज सच काही येत नाही, कारण मी माझ्यासाठी नवीन होता तो शब्द, म्हणून मी पण सर्च करून बघितलं.
पण पनंबूर म्हणून येतं, पण पनंबूर पोर्ट जर म्हटलं ना तर ते कर्नाटकमध्ये दाखवत आहेत. जस्ट तुम्हाला फक्त एक निदर्शनास आणून द्यावं म्हणून, अजिबात कन्फ्यूज करून कन्फ्युजन करून घेऊ नका. ठीक आहे. पनबूर बंदर म्हणूनही ओळखलं जातं असं ते म्हणत आहेत, पण पनबूर सर्च केलं तर भेटत नाही. मग पनंबूरविषयी फक्त माहिती बघून घ्या. Panambur Port, also known as New Mangalore Port, is located in the state of Karnataka, India. It is it's it is situated in Panambur, a suburb of Mangalore, now officially Mangaluru. ठीक आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न. हा पण प्रश्न सोपाच आहे, ऑप्शन बघा कारण त्याचे. डॅश डॅश रोजी लाहोर काँग्रेस डॅश डॅश रोजी लाहोर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याच्या मागणीला निश्चित रूप दिले. आता आपण इतिहासात काही काही अधिवेशनं खूप महत्त्वाचे शिकव शिकतो क की म्हणजे पूर्ण स्वराज्याचा ठराव कश कधी पास झालेला आहे, किंवा एकोणावीसशे सातचं अधिवेशन, एकोणावीसशे सोळाचं अधिवेशन, त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे. तर डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस. ठीक आहे. तर बघा त्याचं स्पष्टीकरण आपण बघून बघून घेऊ. तर डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीसमध्ये लाहोर शहरात झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात, हां लाहोर शहरात झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात जवाहरलाल नेहरू यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस रोजी लाहोर अधिवेशनात ऐतिहासिक पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला. ठीक आहे. आता पुढे बघा पुढचा प्रश्न. परतीच्या मान्सून ऋतूत डॅश डॅश येथे कमाल पर्जन्यवृष्टी होते. तर याचाही आपण जेव्हा रिट रिट्रीटिंग मान्सून किंवा आपण मान्सून जेव्हा वाचतो स्टेट बोर्डामध्ये असू देत किंवा आपल्या नॉर्मल प स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांमधून जेव्हा आपण करतो किंवा आपल्याला क्लासमध्ये पण जेव्हा शिकवतात तेव्हा आता हा प्रश्न पण याचं उत्तर देताना काय तर हे तामिळनाडू उत्तर येतं. ठीक आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. हां, कोणत्या गोष्टी एलिमिनेट करायच्या, तर म्हणून म्हटलं प्रश्न सुटतात. तुम्ही फक्त मी जे तुम्हाला म्हणते ना की आता समजा कोणी खूप नवीन आहे तर तुमच्या प पैकी सरळ सेवेचा अभ्यास करणार आहे आणि ते तुम्हाला तुम्ही जर हे म्हणत असाल की मॅडम आमचं तर तुमच्यासारखं लॉजिक डेव्हलप नाही झालेलं, मग आम्ही काय करायचं, मग मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही अवांतर अभ्यास करायचा. मग भले माझ्या व्हिडिओमधून बघा किंवा दुसरं कोणाच्याही व्हिडिओमधून बघा, पण तुम्हाला तुमचा अवांतर अभ्यास जेणेकरून मग तामिळनाडूच का, मग काय असतं रिट्रीटिंग मान्सून, त्याला अजून दुसरी नावं काय आहेत, हा अभ्यास तुमचा झाला पाहिजे, तेव्हा मग ह्या परीक्षा तुम्हाला सोप्या जातात. ठीक आहे.
तर माझं म्हणणं काय आहे की माझे जे राज्यसेवेचे किंवा कंबाईनचे किंवा इतर कोणते लाँग व्हिडिओ असतील ते तुम्ही का बघा, ते याच्यासाठी बघा. मी माझेच नाही म्हणत आहे, तुम्ही दुसरे कोणाचेही बघितले ना, जेणेकरून तुमचा ज्ञानाचा काय म्हणता परीघ वाढेल, आवाका वाढेल आणि मग जास्त तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होतील आणि अशा पद्धतीचे प्रश्न सुटतील. ठीक आहे, कोणासाठी म्हणते जे अगदीच नवीन आहे, ज्यांना लॉजिक डेव्हलप होत नाही ते. बघा प्रश्न सात काय दिलेलं आहे, उत्तर आहे तामिळनाडू. भारतातील मान्सूनच्या हंगामात आग्नेय किनारपट्टीवर भरपूर पाऊस पडतो. तामिळनाडू राज्यात या काळात वार्षिक पावसाच्या जवळपास निम्मा पाऊस पडतो. याला हिवाळी पावसाळा ऑब्लिक ईशान्य मान्सून म्हणतात. ठीक आहे, पुढे बघा, ताजमहल कोणत्या शहरात आहे? तर ताजमहल आग्रा या शहरात आहे. बघा त्याचे आपण स्पष्टीकरण बघू. ताजमहल आग्रा उत्तर प्रदेश येथे आहे. हे मुघल सम्राट शहाजहाने सोळाशे एकतीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस दरम्यान बांधले होते. ताजमहलाचा जगातील आधुनिक सात आश्चर्याच्या यादीत समावेश आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न हा पण सोपा आहे. बघा, भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? हां, आता भारतात कोणत्या प्रदेशात केले जाते आणि समजा त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख आहे. आता बघा, समजा कोणाला हेच माहिती नसेल, भिलाई, कोरबा, बोकारो आणि खांडवा नाहीच माहिती, तर फक्त इनिशियलचे हे बघून घाबरायचं नाही. दिलेत की ऑप्शनमध्ये बाकीचे दिलेत ना बाजूला, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र. मग ॲटलिस्ट ज्यांचा अभ्यास, जे थोडे सिनियर झालेले आहेत त्यांना एवढं तर लॉजिक डेव्हलप होतं की कोळशाचे खाणी जास्तीत जास्त कुठे आहे आपल्याकडे, नागपूरमध्ये सगळ्यात जास्त, चंद्रपूरमध्ये. ठीक आहे, तर मग मग अशा ऑप्शनमध्ये हे जाऊ दे तुम्हाला येत नाही तर, मग ह्या ऑप्शनमध्ये पश्चिम महाराष्ट्र कट होतो, दक्षिण महाराष्ट्र कट होतो, उत्तर महाराष्ट्र तर नाहीच नाही. मग उत्तर काय राहतं, कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. म्हणजे पूर्व महाराष्ट्र म्हणजे जिथे काय येतं, जिथे चंद्रपूर येतो, नंतर नागपूर येतं. ठीक आहे, त्यामुळे मग उत्तर काय राहील, तर दोन नंबरचं उत्तर राहील आपलं. ठीक आहे, कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. अशा पद्धतीने उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं. बघा, आणि असं नाही आहे बरं का की मी उत्तरं बघून मग तुम्हाला असं सांगते. मी मी काय केलं, मी स्वतः प्रश्न वाचले, स्वतः उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मग माझे तर बऱ्यापैकी बरोबर आलेत, पण मग मी नंतर हा विचार केला का आपण विद्यार्थ्यांनी हे सांगायचं की मी विचार करताना कोणतं लॉजिक डेव्हलप केलं, माझे उत्तरं बरोबर आले का, म्हणून मी तुम्हाला ह्या पद्धतीने सांगते. नंतर एक्सप्लेनेशन तर मला वाचावंच लागतं जे मी तुम्हाला सांगते आहे. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने मी फर्स्ट रिडिंग केलेलं तुमच्यासाठी प्लेन केलेलं, माझे माझे उत्तरं मी शोधत होते. ठीक आहे, बघा, राज्यातील कोळशाचा साठा नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यांमध्ये आहे. भारतातील सर्वात महत्त्वाचे गोंडवाना कोळसा क्षेत्र दामोदर खोऱ्यात आहे, ते झारखंड बंगाल कोळसा पट्ट्यात येते. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ. कोणते राज्य हे भारतातील प्रमुख काप कापूस उत्पादक राज्यांपैकी एक आहे? बघा, आता त्यांनी प्रश्न काय विचारलाय तो समजून घ्या. म्हटलं काय त्यांनी, कोणते राज्य हे भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यांपैकी, असं नाही म्हटलं की सर्वात जास्त कापूस उत्पादन करणारं राज्य कोणतं, ते सगळ्यांमधलं एक राज्य आहे असं असं. मग त्याचं उत्तर काय, तर याचं उत्तर येतं महाराष्ट्र. ठीक आहे, तर बघा मग मग पहिले महाराष्ट्राचं स्थान काय, मग आधी कोणते होते का राज्य, तर ते आपल्याला माहिती पाहिजे. बघा, कापसाच्या उत्पादनात गुजरातनंतर महाराष्ट्र व आंध्र प्रदेश यांचा क्रमांक लागतो. या तीन राज्यात देशातील एकूण उत्पादनाच्या पासष्ट टक्के कापूस पिकतो. बघा, कापसाच्या उत्पादनात म्हणजे गुजरात एक नंबरला, महाराष्ट्र दोन नंबरला, आंध्र प्रदेश तीन नंबरला, आणि तीन राज्याच्या उत्पादनात एकूण उत्पादनाच्या पासष्ट टक्के कापूस पिकतो. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात कापसाच्या तीनशे ते तीनशे दहा लाख गाठी निर्यात होण्याचा अंदाज आहे. निर्यात देशात महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. निर्यातीत कोणतं राज्य आघाडीवर आहे? आपलं महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. पुढे बघा, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणता अधिनियम संमत केला ज्याद्वारे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कांवर अंकुश ठेवला गेला आणि पोलिसी अधिकार बळकट झाले? तर याचं उत्तर काय आहे? Rowlatt act nineteen nineteen. बघा, रॉलेट ॲक्ट काळा कायदा कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा, न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बंगालच्या फाळणीला फाळणीविरोधातील लढ्यासाठी भारतीयांना एकत्र केले आणि स्वदेशी चळवळ सुरू करून परदेशी वस्तूंवर बहिष्कार घातला? हे कोण होते? बाळ गंगाधर टिळक. तर बघा, बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक यांनी स्वदेशी चळवळ आणि बहिष्कार चळवळीला प्रोत्साहन दिले. स्वदेशी आणि बहिष्कार आंदोलन या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचे टिळक म्हणाले. काय? स्वदेशी आणि बहिष्कार.
टिळकांनी गोपाळकृष्ण गोखले यांच्या मवाळ विचारांना विरोध केला आणि त्यांना बंगालमधील सहकारी भारतीय राष्ट्रवादी बिपिनचंद्र पाल आणि पंजाबमध्ये लाला लजपतराय यांनी पाठिंबा दिला. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, कोणत्या प्रकारचा परिव्यय हा उत्पादनाचा स्तर कितीही असला तरी स्थिर राहतो? ठीक आहे, आता बघा याच्यात आता उत्तर काय दिलेलं आहे दोन नंबरचं. ठीक आहे, समजा इथे तुमचं कन्फ्युजन झालं आणि निगेटिव्ह मार्किंग नसेल तर तुम्ही रिस्क घेऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रश्नांना घेऊ शकता, पण आपल्याला बऱ्यापैकी माहिती असेल तर उत्तर टॅकल होऊ शकतं. बघा पुन्हा वाचते, कोणत्या प्रकारचा परिव्यय हा उत्पादनाचा स्तर कितीही असला तरी स्थिर राहतो? त्याचं उत्तर आहे दोन नंबरचं स्थिर परिव्यय. बघा, स्थिर परिव्यय असा एक खर्च जो उत्पादित ऑब्लिक विक्री केलेल्या वस्तू ऑब्लिक सेवांच्या प्रमाणात झालेली वाढ आणि घट यामुळे बदलत नाही. स्थिर परिव्यय हे असे विशिष्ट प्रकारचे खर्च असतात जे कंपनीला करावेच लागतात. हा प्रश्न नीट लक्षात ठेवा, थोडा वेगळ्या धाटणीचा प्रश्न आहे. पुढे बघा, भारतातील हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या मिश्रवनात कोणत्या वृक्षांचे प्रमाण जास्त आहे? तर साल वृक्षांचे प्रमाण जास्त आहे. बघा, साल वृक्ष भारतीय उपखंडातील हिमालयाच्या दक्षिणेस पूर्वेस म्यानमार पासून नेपाळ, भारत आणि बांगलादेशपर्यंत आढळते. साल वृक्ष, ठीक आहे. हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या मिश्रवनात साल वृक्षांचे प्रमाण जास्त आहे. साल हा मध्यम ते संथ वाढीचा वृक्ष असून तो तीस ते पस्तीस मीटरपर्यंत उंच पर्यंत उंची आणि दोन ते दोन पॉईंट पाच पर्यंत मध्यव्यास गाठू शकतो. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद मूलभूत कर्तव्यांशी फंडामेंटल ड्युटीजशी संबंधित आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनुच्छेद एकावन्न अ. ठीक आहे, बघा मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय संविधानाच्या, आता हे काय लिहिलं हे जाऊ द्या, हे लक्षात ठेवा की एकावन्न अ मध्ये आहे. घटनेच्या बरं भाग भाग कोणता आहे? भाग चार अ. ठीक आहे, त्याच्यानंतर घटनेच्या कलम एकावन्न अ अन्वये सध्या अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. भाग तीन काय आहे? Fundamental rights. भाग चार काय आहे? Directive principles of state policy. भाग चार अ काय आहे? फंडामेंटल ड्युटीज. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता किती मूल मूलभूत कर्तव्य आहेत? अकरा. हे सगळे अकराच्या अकरा मी तुमचे पाठ करून घेतलेले आहेत आधीच्या व्हिडिओमध्ये.
एकोणावीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती कायद्याने स्वर्णसिंग समितीच्या भारतीय समितीनुसार भारतीय राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्ये जोडली गेली. ठीक आहे, आणि सध्या किती आहे? अकरा आहे. तर अशा पद्धतीने आपण आज वनरक्षक या टॉपिकमधील किंवा या परीक्षेचे भाग दोन बघितले आहे, ज्याच्यात आपण दोन हजार चोवीसचे पी वाय क्यू बघितलेले आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.